सो हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मी जितना ब्लॉग एंड केला तिथनाच परत चालू करतोय. आणि आता मम्मीने घेतलाय जेवायला बनवला. काय बनवतो मम्मी जेवायला?
मुगाची डाळ, बटाटा.
अरे काय मुगाची डाळ, मॅगी आणली का तुम्ही?
हा, आणले काय?
बेस्ट काम आहे. आपल्याला मॅगी मेन पाहिजे होती. मी फक्त घाटलाचं काम करतोय घरी पण. चिकन बनवायचं असलं ना मी फक्त असा घाटल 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 करतोय, बाकी सगळं मम्मी करतोय. नुसती कामाला होता मला, नुसती कामा. आता इथेशी पाठवली मीठपुडी आणायला पाठवले. दहावाली घेत होतो पण नको, वीसवाली घेतो. चेहरा बघा माझा कसा दिसतोय, म्हणून मी चष्मा घालतोय. आता पण असा नॉर्मल बाहेर आलो म्हणून तुम्हाला दाखवतो माझा चेहरा, नाही तर दाखवला पण नसता, तरी पण मी चष्मा घालून नंतर घेतली आता मिरची पुडी न चाललो. मी ब्लॉग करते ती ही सगळी लोक बघत बसतात, काय करते तरी काय यो बरं. सो गायज, आता जस्ट जेवलं वगैरे न जातो बाजारात. आता म्हटलं बुवा बुवा म्हणतोय असं काय बांधलं म्हणतोय, बोलो एस्थेटिक एस्थेटिक पण आहे.
पैसा नाही, मोबाईल दे तुला.
काय बोलतोय? पैसे दे बाजारात जायला बुवा.
देतो. किती पाहिजे?
किती तू किती देते बोल?
दस करोड, दस करोड.
किती? इच्छी जाऊ रिक्षा बसून आम्ही पंढरपूरमध्ये. आम्ही चाललो आता मठात कैकाडे महाराजांच्या. तर हे रिक्षावाला बोलतात दोनशे दोनशे रुपये, म्हणजे तिघांचं आमचं दोनशे रुपये. लय मागे टांगा टांगा पलटी घोडे भरा. खतरनाक मध्ये बसले रिक्षा, खतरनाक. बघा बेकार सीन आहे, बेकार इकडे लय बेकार सीन आहे. जस्ट उतरलो आता रिक्षातून. अं, बघा गजानन महाराजांचा मठ. इथेशी काय सिस्टीम आहे, चप्पल हातान घ्यायची, चप्पल हातान घेतली ना चाललो पुढे. बस सगळे घेतल्या. काय नवीन नवीन सिस्टीम आहे काय माहिती बाबा. ह्याच्या सिस्टीम समजली मला काय आहे त्या. तिथं ही लाईन आहे ना, आम्ही चालतो ती नंबर दोनची आहे. तिथं दुसरा एक लाईन आहे, तिथं पण नंबर दोन असं लिहिलेलं असेल. तिथेशी आमच्या चपली आम्हाला भेटतील रिटर्न दर्शन करून आल्यावर. हा सिस्टीम. आणि हे बघा सगळी या लाईनी. आणि मंदिर आहे ना, मंदिर पूर्ण मार्बलचं आहे. पावती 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 सेंटर, पावती पाटा. अशी लाईन आहे डायरेक्ट मंदिराच्या कडेशी. इथनं चाराचा इथनं आलो आता दर्शन घेऊन. आता इथं कोणाची सोय मस्त आहे बघा. आता गजानन महाराजांचं दर्शन घेतला आणि आता इथं चपलीचं सिस्टीम आहे, ती दाखवतो कशी आहे ती कशी नाही बघा. आता ह्यो दोन नंबर मध्ये आलो, इथे ही चपली भेटतील. ह्यो अख्खी दोन नंबरची लाईन आहे. काय सिस्टीम काढले बाबा, अजून पुढे रास काय होईल काय होईल काय माहिती ना बाबा. आणि मी असं ह्यो रुमाला आणि चष्मा ठेवलाय ना वरती, लोक फुल बघतात कोण आहे ह्यो कोण नाही. भेटला आम्हाला. ह्यो माझी चप्पल हे बघा, बरी सिस्टीम आहे. मला वाटलं जातील बोललो चपली, आता नाही गेल्या, हाय जागेवर आहे. पण महाग बीग बुटा आणली इथं गुल करतील. बाहेर निघल्या निघल्या पहिलाच घागऱ्याचं दुकान भेटला. आता त्या पो- सोनूच्या पोरीला बघतोय घागरा, सोनू म्हणजे दीदीच्या.
चालून चालून दमलो. पप्पा गेले पाण्याची बॉटल आम्हाला. अजून लय चालायचे आम्हाला मठान जासाठी. आयटर इटर सगळा घेतलाय, अख्खा संसार उचलून घेतला. माझा पण विचार होता पट्टा घ्यायचा, पण नाही घेत मी. त्या टोकाला जायचे आम्हाला अजून त्या इंगड्या इंगड्या नुसत्या नुसता दिदीच्याच पोरीला काय घेईल तर फक्त दिदीच्याच पोरीला, बाकी कुणाला नाही. तर जस्ट आलो माठाजवळ. बघा लांबूनच कसला क्लास दिसतोय. बघा चप्पल या बेरीस मला तर वाटते चप्पल जाईल म्हणून अपेक्षा ठेवून जमाचे नाही चप्पल भेटेल. चप्पल स्टँड भेटले आम्हाला, चपली ठेवल्या आमच्या नशीब चप्पल स्टँड आहे इथे, चपली ठेवल्या आणि आता आतमध्ये जातो. मगर आहे का काय बाबा बा बेकार. पस्तीस नंबर दिले आम्हाला, पस्तीस चपलींचा. लाईन लय लाईन यावर्षी लय लांब नेले, लय लांब कुठं नेले काय माहिती बाबा. लाईन एवढी मोठी आहे ना, एवढी बोलून ना. आम्ही रिटर्न फिरलो आता, कारण की तिकडं पण ती एक दोन किलोमीटर गेली लांब आणि प्लस इथं आतमध्ये पण फिरायला लागेल. एवढा काय मम्मीच्याच होणार नाही म्हणून आम्ही फिरलो रिटर्न. बघू तरी पण काय झाला काम तर जाऊ आतमध्ये. बघा जेवढा बघायला भेटतं तेवढा आता आतमध्ये तर जायला नाही भेटणार. बघा आतमध्ये लाईन गालन झाली असती, गालन आमची बेकार. हा कवललेला मग कवललेला लय वाईट कवललेला बघ कवलला आहे. नुसती केली नुसती केली. आणि इकडे रिक्षांचा हॉर्न म्हणजे फॉर्च्युनर क्रेटा असं हॉर्न डायरेक्ट. रिक्षा वाटतच नाही रिक्षा, फॉर्च्युनर आणि क्रेटा आल्यावर वाटते सेम. मध्ये आम्हाला भाजी मार्केट भेटलाय फायनली. लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. दमलो, फुल दमलो अक्षरशः. टीम क्लास केले एक नंबर. मनुका वगैरे घेतली. काय काय बासुंदी कसली आणले ती नको मला. गप आपला कॉर्नेटो घेतोय खातो. फायनली आता रिक्षांशी उतारलो, आलो आमच्या धर्मशालेच्या इथं. लय दमलो, लय एवढा वाईट दमलो ना, लय वाईट. दिंडी पण आलेली आहे फायनली. आणि ह्यो रथ बघा आमचा कसा आहे.
आता आलो ना जेवलो, पका जेवलो तरी पण भूक लागली म्हणून चकल्या घेतल्या, चकल्या खाता आता मस्त. तरी पण भूक काय जाईना, अजून वेगळा वेगळा काहीतरी खायची इच्छा होते. नाही बघा हिचा व्हिडिओ कॉल आले इकडे, नुसती व्हिडिओ कॉल करते, दाखव पब्लिक दाखव, या दाखव कोण आला या त्या, नुसती काय ना काय बदलत बसते. आता खाली कीर्तन चालू झाले, तो ऐकतो मस्त. आता झोप झोपलेलो, आता उठतो, तिथे गॅलरीत उभा राहतो ना, मस्त कीर्तन ऐकतो. आता जस्ट कीर्तन झाला आणि तुम्हाला लाईन दाखवतो थांबा, जेवणाला कशी लाईन लागली दाखवतो थांबा. कशी लाईन, एकदम लाईन आहे. आता मी तर खाली नाही जायत जेवायला, इथं घरीच जेव, आपला घरी बोलतो, इथं रूमवर जेवतो आणि मस्त झोपतो, नाही तर उड्या फिराळा टाइमपास. गुड इव्हिनिंग गाईज, तर आम्ही आता चाललो परत पंढरपूरमध्ये, डे टू आजचा. आज गर्दी बघा इथे. आता आम्ही बसतो रिक्षांना जातो. फायनली बसलो आता रिक्षान चाललो. बघ असं लटकून चाललाय. आज ऊन पडले, ऊन लय ऊन पडले, एवढं तापतंय ना डोका, लय वाईट तापतंय. आणि पब्लिक बघा, पब्लिक फुल पब्लिक आहे, फुल दिंड्या वगैरे फुल येतात. मला ब्लॉग कसा तरी जपून करायला लागेल, नाही तर मोबाईल शू होईल. इथं पार बघतो आम्ही, काय भेटत नाही त्या सगळा बघायचा, घ्यायचा, सुटायचा. आता आम्ही चाललो मंदिराजवळ आणि आज तुम्हाला नुसती पब्लिकच बघायला भेटेल, बाकी काहीच नाही. आता ॲस्थेटिकवाले कपडे आहे ना, ते मम्मीने घरी ठेवलं. मी बॅग उघडून बघितली तर कपडेच नाही माझं जमिवली. काय फक्त एकच टी शर्ट होती, ती घातली आज. लाईनचा सिग्नल पडला आहे बघा, इथं सिग्नल येत आहे, लाईनीला पण सिग्नल आहे. आता आमची आणि तिकडची थांबवले, मधली सोडले, तर बघू कशी आमची कधी सोडतात ते. पब्लिक बघा, पब्लिक हार्ड पब्लिक आहे एकदम. उदबत्त्या घ्यायला थांबल्यावर दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं उदबत्त्या घेतो. आता ही लाईन क्लिअर झाली म्हणजे पडला सिग्नल आता इकडे इकडच्या लाईनीला. काल काय मी एवढा दाखवला नाही घेताना, आज सगळा दाखवीन काय काय घेतो काय नाही. आता पेडा बघू, बरं आहे, गोड आहे. मंदिर बघा इथनं कसला क्लास दिसतंय सजवलेला, एकच नंबर.
बांगड्यान यांना कसलं लाखाच्या बांगड्या बोलतात. मला वाटलं लाख म्हणजे लाख रुपये काय काय बाबा, लाखाच्या बांगड्या. नाव पण बघा ना कसं आहे, लाखाच्या बांगड्या. ज्या काय घ्यायचे ते सगळं आजच, आजचाच लास्टचा दिवस आहे. कालचा एक होता ना आजचा. येते का बाय टोपी टोपी लाईन मुखदर्शनाची पक्की गर्दी आहे, पक्की गर्दी आहे, लय गर्दी आहे. किती बघता आता आम्ही गर्दी आहे, गर्दी लय गर्दी आहे बघा. कंटाळा आला अक्षरशः कंटाळा. आता जातो घरी, चालून चालून दमलो. आता बसलो इथे थोडंसं. हे बघा लय दमलो. चॉकलेट अच्छा. आता परत रिटर्न फिरून चाललो आम्ही. काल गेलतो ना त्या बाजारात चाललो, तिथं काय घागरा काय घ्यायचे ते काल बघलं ते घ्यायचे पाचशेला दोन घागरा. आमचं कॅन्सल झालं. गप इथनं मूर्ती घेतली एक न पुढे चाललो, तिथं जाणं कॅन्सल झालं. काल गेलतो तिकडं. सुटल्या गाड्या सुटल्या, बेकार बेकार गाड्या सुटल्या बघा, बेकार डावी साईड सुटलेले बेकार. प्रसाद वगैरे घेता, प्रसाद वगैरे घेतला. आता रवाना गोपालपूर. पाऊस उठवले, पाऊस उठवले इकडं पण. पब्लिकची दुकानवाल्यांची हळहळ चालू आहे. मला झोपायला आता बसतो रिक्षा न जातो. छान गार्डन बनवून टाकला आहे, सगळं प्राणी आहेत. कुठं चालेल, मी जातो रूम, मी जातो रूम. मम्मी पप्पा झाले काहीतरी कांदा बटाटे आण. भाजी वगैरे घेतली न भाजी वगैरे म्हणजे का टोमॅटो आणि मिरचीच घेतली, कारण की घरी जाऊन भेल बनवायचे. लाये घेतल्या ना. आता एरिया आहे ना, यो एरिया आता फोर्टी सिक्स फोर्टी सिक्स म्हणजे एम एच फोर्टी सिक्स पनवेलकरांचा एरिया आहे अख्खा. हे बघा जिकडे तिकडे बघेल तिकडे फोर्टी सिक्स.